बघा, एका थैलीत वीस चेंडू आहेत, त्यापैकी काही लाल व बाकीचे पांढरे आहेत. सर्व चेंडूची सरासरी किंमत पंचवीस रुपये प्रति चेंडू आहे. जर लाल चेंडूची सरासरी किंमत वीस रुपये व पांढऱ्या चेंडूची सरासरी किंमत तीस रुपये प्रति चेंडू असेल तर लाल चेंडूची संख्या किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. इथं लाल चेंडू आणि इथं पांढरे चेंडू, लक्षात घ्या. हे चेंडू, गोष्टी लक्षात घ्या. आता इथं काय घ्या, गुणोत्तर संख्यात्मक. इथं एकूण सांगितले की बाबा एका थैलीमध्ये वीस चेंडू आहेत, पैकी लाल चेंडू लेकरांनो यक्स समजायचे, लक्षात घ्या. मग पांढरे चेंडू किती येणार, तर वीस वजा एक्स. हे झाले समीकरण संख्यात्मक, म्हणजे संख्या दर्शवणारे समीकरण. आता समीकरण मूल्यात्मक लक्षात घ्या. लाल चेंडूची सरासरी किंमत आहे वीस रुपये. मग एकूण लाल चेंडूची समीकरण स्वरूप किंमत काय बाबा, लक्ष द्या. लक्ष द्या लेकरांनो, हे यक्स आणि वीस वजा एक्स हे झाले लेकरांनो काय तर संख्यात्मक गुणोत्तर, या चेंडूची संख्या दर्शवणारी. आता मूल्यात्मक गुणोत्तर काय बाबा, त्यासाठी हा आधार घ्या. लाल चेंडूची सरासरी किंमत वीस रुपये, या यक्स सोबत हे सरासरी किंमत वीस गुणिला घ्या, हा गुणाकार करा, वीस एक्स लाल चेंडूची एकूण किंमत किती दर्शवणारं समीकरण वीस एक्स. काय एक्स गुणिला घ्यायचे? सरासरी गुणिला एकूण संख्या बराबर एकूण संख्यांची किंमत, हे आम्ही सरासरी या प्रकरणात शिकलो. बर, पांढऱ्या एकूण चेंडूची किंमत किती? गणित म्हणते की बाबा पांढऱ्या चेंडूची सरासरी किंमत तीस आहे. हे तीस या समीकरणासोबत गुणिला घ्या, वीस वजा एक्स सोबत हे तीस गुणिला का घ्यायचे तर पांढऱ्या एका चेंडूची किंमत तीस आहे, म्हणजे प्रत्येक चेंडूची सरासरी किंमत तीस, म्हणून एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची किंमत, हा गुणाकार करा. तीस गुणिला वीस सहाशे वजा तीस गुणिला एक्स तीस एक्स, म्हणजे सहाशे वजा तीस एक्स ही झाली पांढऱ्या एकूण चेंडूची किंमत. लेकरांनो लक्ष द्या, पुढं गणितानं स्पष्ट केलेली आणखी एक बाब अशी की थैलीमध्ये वीस चेंडू आहेत आणि पुढं सांगितलेली गोष्ट अशी की वीस चेंडू थैलीमध्ये आणि सर्व चेंडूची सरासरी किंमत पंचवीस, म्हणजे एकूण चेंडूची किंमत किती या दर्शवलेल्या माहितीवरून आम्हाला काढता येते. कशी? थैलीमधले चेंडू वीस आणि सर्व चेंडूची सरासरी किंमत पंचवीस, म्हणून एकूण चेंडू गुणिला सरासरी किंमत हा गुणाकार पाचशे रुपये ही थैलीतील वीस चेंडूची एकूण किंमत सापडते. एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची किंमत, हे तुम्हा आम्हा सर्वांना कळते. आता करायचं काय तर वीस एक्स लाल चेंडूची किंमत, पुढं सहाशे वजा तीस एक्स ही पांढऱ्या चेंडूची किंमत, समोर या दोन चेंडू मिळून एकूण किंमत पाचशे रुपये समोर मांडा. विषय आटपला. आता कंसातून काढा याला, सहाशे अधिक वजा वजाच होणार, दुसरा काही बदल होणार नाही. पाचशे रुपये लेकरांनो करता काय तर वीस एक्स वजा तीस एक्स हे जवळजवळ जर आणले समजा आणि या अधिक सहाशेला समोर लिहिलं, समोर आता पाचशे लिहिले तर काय फरक पडतो? इथं वीस एक्स अधिक आहेत वजा तीस एक्स आहेत, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्यायचं असते, म्हणजे वजा दहा एक्स अधिक सहाशे बराबर पाचशे हे रुपये आहेत, लक्षात ठेवा. आता या सहाशेकडे येताना हे पाचशे वजा स्वरूपात आणि हे वजा दहा एक्स तिकडे जात जाताना अधिक दहा एक्स अशा स्वरूपात का मांडायचे असतात संख्या? परस्पर विरुद्ध बाजूने जाताना लेकरांनो अधिक असेल, परस्पर विरुद्ध बाजूने जाताना वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा, हा गणितीय गुणधर्म. आता ही वजाबाकी शंभर आणि हे दहा एक्स. आता दहा आणि शंभर सॉरी शंभर आणि भागीला दहा का का मांडायचे? नुकतंच सांगितलं त्याप्रमाणे संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला मांडावी लागते. हा भाग दहानं जातो लेकरांनो आणि हे एक्स ची किंमत दहा आली. एक्स काय आहे बाबा? तर लाल चेंडूची संख्या दर्शवणारं समीकरण म्हणा, चलपद म्हणा. लाल चेंडू किती हा जो तुमचा प्रश्न आहे, लाल चेंडूची संख्या, लाल चेंडू, त्याचं उत्तर दहा. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी ही याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी असलेल्या समस्या विचारण्यासाठी, गणिताच्या दर्जेदार सरावासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.